नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. राजे उमाजी नाईक यांच्या स्मारकासाठी आम्ही तिघेही आजी माजी आमदार प्रयत्न करू. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमानी वारसा पुढे चालवला तो आदिवासी भटक्या विमुक्त बहुजन समाजातील थोर क्रांतिकार क्रांतीवीरांनी. भारतामध्ये स्वातंत्र्य लढ्यात सर्वप्रथम इंग्रज विरुद्ध बंड पुकारला असेल ते महाराष्ट्रातील बहुजन समाजाचा थोर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी केले होते. पारतंत्र्याची होळी करून इंग्रजी सत्तेच्या विरोधात बंड पुकारून गोऱ्या माकडांना चालते व्हा अशी सर्वप्रथम डरकाळी फोडणाऱ्या या महान क्रांतीवीर उमाजी नाईक हेच होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याप्रमाणेच त्यांनी गनिमी काव्याच्या साह्याने ब्रिटिशांना धडा शिकवला. समाजाच्या शौर्याची परंपरा आजही जिवंत असून त्यांना विकासाच्या मुख्य प्रवासात आणण्यासाठी व सांगोला तालुक्यात राजे उमाजी नाईक यांचं भव्य दिव्य स्मारक व अलिशान भवनाच्या उभारण्यासाठी आम्ही तिघेही आजी माजी आमदार कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी सांगोला शहरात आयोजित करण्यात आलेल्या राजे उमाजी नाईक जयंती सोहळ्यात केलं. या सोहळ्याच्या सुरुवातीला राजे उमाजी नाईक यांच्या भव्य दिव्य पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. विशेषतः सांगोला शहरात भव्य दिव्य प्रभात फेरी काढून सर्व महापुरुषांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर नरवीर राजे उमाजी नाईकांच्या स्मृती ध्वजाचं पूजन व ध्वजारोहण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सांगोला शहरात आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक प्रतिष्ठान यांच्या वतीने आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या दोनशे चौतीसाव्या जयंती निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या विशेष सोहळ्यासाठी सांगोला तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्यासह तालुक्यातील विविध मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना माजी आमदार साळुंखे पाटील म्हणाले की, राजे उमाजी नाईक यांच्या स्वातंत्र्य लढ्यातील योगदानामुळे आपण स्वातंत्र्याचा अनुभव घेत आहोत. त्यांनी पाच हजार सशस्त्र सैन्य उभे करून इंग्रजांशी दिलेला लढा अंगावर रोमांच निर्माण करतो. वतनदार, सावकार यांना वटणीवर आणत त्यांनी गोरगरिबांची सेवा केली. ते उत्तम संघटक व शासक होते. त्यांच्या न्यायनिवाड्यात गरिबाचं कल्याण होतं. क्रांती कार्याचा पहिली शिपाई महाराष्ट्रात जन्माला आला हा संदेश मोलाचा आहे. इंग्रजांनी ज्यांच्यावर देशद्रोहाचा खटला चालवून ज्यांना शिक्षा दिली त्यामधली पहिली नाव म्हणून राजे उमाजी नाईक यांची ओळख आहे, म्हणून त्यांना आद्य क्रांतिकारक म्हटलं जातं. अशा शब्दात माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या कार्याचा गौरव केलाय.
विशेषतः या सोहळ्याचं प्रास्ताविक सामाजिक नेते बापूसाहेब ठोकळे यांनी केले, तर सूत्रसंचालन माधुरी जाधव यांनी केले. या सोहळ्याला सर्व पत्रकार बांधव, विविध पक्षाचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.